बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी दोन लाख एकोणावीस हजार रुपयांचा डल्ला मारण्याची घटना भडगावात घडली आहे. दरम्यान चोरटे पळत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहे. भडगाव शहरातील विद्यानगर चाळीसगाव रोड या भागात डॉक्टर प्रकाश दत्तात्रय शिंदे यांच्या निवासस्थानी चोरीची ही घटना घडली आहे. चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होत चोरीच्या घटनेचा पंचनामा केला आहे. या प्रकरणी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरट्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. या चोरट्यांचा शोध उपविभागीय पोलीस अधिकारी अभयसिंग देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रसेन पालकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार रावते, पोलीस कॉन्स्टेबल नितीन जाधव, नितीन बामणे, गणेश पाटील हे सदरच्या गुन्ह्याचा तपास करत आहेत. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.